ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना पी सी सी डी ए आणि संदीप युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आज शहर आणि जिल्ह्यातील गेल्या अनेक वर्षांपासून अध्यापनाचे कार्य करणाऱ्या शिक्षकांना प्रतिभा सन्मान दोन हजार पंचवीस अंतर्गत विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यासोबत दहावी आणि बारावीच्या एक हजार गुणवंत विद्यार्थ्यांचाही बक्षिसे देऊन गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून इंजिनिअरिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर पंकज धर्माधिकारी, संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे हे उपस्थित होते. शिक्षक जीवनगौरव पुरस्कारानं अमित शहा यांना सन्मानित करण्यात आले. संगीत आणि अभिनय क्षेत्रातील पुरस्कार नंदकुमार देशपांडे यांना प्रदान करण्यात आला. The best coaching teachers अवॉर्डनं हेरनी सरदार यांचा गौरव झाला. दहावी बारावीच्या प्रत्येक क्लासमध्ये प्रथम आलेल्या एक हजार विद्यार्थ्यांना बक्षीस आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
डॉक्टर अविनाश धर्माधिकारी, चाणक्य मंडल नावाचं I S.
नंदकुमार देशपांडे यांचा जीवन प्रवास संघर्षमय आणि प्रेरणादायी आहे. त्यांना बालपणापासूनच संगीताची आवड आहे. त्यांची पंचवटी कारंजा लक्ष्मी बाळसदन येथे सरगम सुगम संगीत अकादमी आहे. त्यांच्याकडे दहा मिनिटांमध्ये विद्यार्थ्यांना गीत शिकविण्यासाठी हातोटी असल्यानं देश विदेशातील डॉक्टर, शिक्षक, वकील, उद्योगासह विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींना संगीताचे धडे दिले आहेत. गायक शंकर महादेवन, उदित नारायण, श्रीधर फडके, संगीतकार अशोक पत्की यांच्यासोबत अनेक कार्यक्रम केले. त्यांनी सुगम संगीताचे वर्कशॉप आणि स्वरगंगा सुरेल संगीताची मैफिल या नावानं चार हजारांपेक्षा जास्त प्रयोग केलेत.
जब दीप जले आना, जब शाम ढले आना, संकेत मिलन का भूल न जाना, मेरा प्यार ना बिसराना.
कार्याची दखल घेत नाशिक ऑर्केस्ट्रा असोसिएशनतर्फे दोन हजार अकरामध्ये आदर्श संगीत पुरस्कार आणि दोन हजार बावीसमध्ये नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटनेतर्फे the best music teacher पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. जीवन प्रवासात त्यांना मोलाची साथ लाभली ती पत्नी शुभदा देशपांडे यांची. संदीप युनिव्हर्सिटीचे इंजिनिअरिंग कॉलेजचे डॉक्टर पंकज धर्माधिकारी तसेच नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला.
सरगम म्युझिक अकॅडमी ती बत्तीस वर्षापासून नाशिकमध्ये आहे आणि एकोणावीसशे त्र्याण्णवपासून आम्ही सरगम म्युझिक अकॅडमी सुरू केली, सुगम संगीत क्लास सुरू केले. आज बत्तीस वर्षापासून आम्ही या क्लासची सेवा विद्यार्थ्यांना सगळ्यांना देत आहे. खूप छान वाटते हा पुरस्कार मिळाला तर. आणि हा पुरस्कार मी माझे गुरुवर्य श्री कमलाकर जोशी सर, गुरुवर्य सुगम संगीत श्रीधर फडके सर यांनाही समर्पित करत आहे. एक त्यांच्याच गुरूंमुळेच मला ह्या ही ट्रॉफी आणि हा सन्मान मिळाला आहे. धन्यवाद.
अ, लहानपणापासून गाण्याची खूप आवड होती, पण योग्य गुरु मिळत नव्हते. जेव्हा अ, देशपांडे सरांचं नाव ऐकलं, त्यांचे कार्यक्रम बघितले, तेव्हा खूप म्हणजे असं वाटलं की हे अ, योग्य गाईड करू शकतील. आणि जेव्हा त्यांच्याकडे क्लास लावला तेव्हा गेल्या दोन अडीच वर्षात अ, जो कॉन्फिडन्स लेवल वाढला आहे माझा, म्हणजे त्याचा विचार मी कधी करू शकले नव्हता की मी चांगला परफॉर्मन्स करेल, अ, एवढ्या लोकांसमोर माझं चांगलं गाणं सादर करेल. ते सगळं देशपांडे सरांमुळे शक्य झालं.
मी बऱ्याच वर्षापासून सरांचा विद्यार्थी आहे. सर हे संगीत शिक्षक नव्हे तर एक आदर्श शिक्षक आहे आणि ते इतकी सेवाभावानी हे सर्व कार्य करतात की लोक त्यांना इतके अटॅच होऊन जातात की काय म्हणजे त्यांचं किती.